आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घाटनांदुर येथील दुकानांना लागली आग, लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान. अंबेजोगाई घाटनांदूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक बस स्टँड जवळील दुकानांना भीषण आग लागली. ही घटना काही नागरिकांना समजल्यानंतर त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस पथक उपस्थित झाले. पोलीस निरीक्षक मुरलीधर खोकले यांनी तातडीने अग्निशमन दलाच्या जवानांना पाचारण केले. फायर ब्रिगेडलाही फोन केला. अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळविले. मोठा अनर्थ टळला. गावातील युवकांनी यावेळी मोलाची कामगिरी बजावली. तेथील वाहनांची वाहतूक थांबविली. सदर आगीत अनेक दुकानात असलेल्या गॅसच्या टाक्यांचा स्फोट झाला. विस्फोटात झालेले दुकानाचे मोठे नुकसान झाले. गणेश विसर्जनच्या पूर्वसंध्येला झालेल्या या अग्निकांडात लाखो रुपयांचे नुकसान झाले असून पोलीस यंत्रणा व अग्निशमन यंत्रणा यांनी वेळीच आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केल्याने परिसरातील नागरिकांनी कौतुक केले. बागलाण वृत्तांतासाठी महेंद्र गोदाम.
अं, साहेब, इथं घाटनांदूरमध्ये आले आल्यानंतर तुमच्या आग लागल्यानंतर इथं तुमच्या निदर्शनास काय काय आले बघण्यात?
मी पोलीस निरीक्षक मुरलीधर खोकले, अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन. आज बावीसशे वाजताच्या सुमारास आम्ही गणपती विसर्जन बंदोबस्तात घाटनांदूर येथेच होतो आणि आम्हाला बावीसशे वाजता आमच्या एक डायल एकशे बारावर कॉल आला की इथे एक दुकानाला आग लागलेली आहे. आम्ही लगेच दोन मिनटामध्ये आम्ही चौकामध्ये रोडवर आग लागलेल्या ठिकाणी आलो. फायर ब्रिगेडला आम्ही माहिती दिली आणि फायर ब्रिगेड आमच्या पोलीस स्टेशनकडून सगळ्यांना सांगून माहिती बोलून घेतलं. आणि या ठिकाणी दोन दुकान आहे, एक सोमेश्वर वडापाव आणि सोमेश्वर अग्रोवन असे दोन दुकान आहे. दोन दुकानाला आग लागलेली होती आणि ह्या फायर ब्रिगेडच्या गाड्या आलेल्या दोन, त्याच्यातून आम्ही गावातले जे लोक आहे त्यांनी पण मदत केलेली आहे. पाणी पुरवठा करण्यासाठी टँकर वगैरे सरपंचाकडून आणि गावा गाववाल्याकडून मिळालेले आहे आणि ते आता आग पूर्णपणे विझलेली आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.